हा दादा, इथे पांगरी माती आले, ते टाकीवरती दोन शेतकरी चढलेले आहेत. तर हे मंडळी म्हणले दादांना फोन लावा, म्हणून तुम्हाला फोन लावला दादा.
नाही नाही, चांगलं आंदोलन आहे, त्यांना म्हणा बसून राहा.
हा.
हा, निरोप देऊ आपण वरती शासनाकडे.
हा, मी तेच म्हणला दादांनी आणि केला दादांनी आंदोलन केलं, दादा वनमंत्र्यांना आणण्याची व्यवस्था करतील आणि तुम्हाला न्याय देणे.
राहा राहा, बसून राहा म्हणा. नाही नाही, वनमंत्री येऊ नाही त्यांना येऊ, पण दखल तर घेतली काय? 7-8 दिवस त्यांनी वर थांबलं पाहिजे. आता हे चाललंय आपलं शेतकऱ्यासाठी चांगलं आंदोलन आहे.
चांगले ना दादा?
काय हा, चांगलं आहे, अडचण नाही.
बघू, चव्हाण साहेबांना बोलावलं, ते काय म्हणतात, त्यांची भूमिका काय आहे, त्यांचं म्हणणं समजून घेतो, नाही तर आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी हो दादा.
नाही नाही, सहभागी नाही, त्यांना 7-8 दिवस आंदोलन वरती टाकलं करायला सांगा.
बरं, चालेल दादा, चालेल, ओके, धन्यवाद.
त्यांना म्हणा अजिबात उतरू नका खाली.
बरं, चालेल दादा, चालेल चालेल.
हा, मी ते काय सगळं लोकांपर्यंत जाईल ना, चांगलं आहे ना.
ओके ओके दादा, ओके ओके दादा, ओके.
आपला सपोर्टच आहे, आपलं कुठं काय म्हणणं आहे.
ओके दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
हा.